तोंड बिन काढा बिडा काय सांगायचं का नाही?
नमस्कार मंडळी, आम्ही आमच्या कुलस्वामीला चाललो आहे. ही सगळी पूर्ण फॅमिली, ही तन्मयी, हा अथर्व, ह्या आमच्या दोन महिला भगिनी. हे बघा,
आणि आमची कन्या.
ही आमची कन्या. जस्ट आता पेट्रोल टाकाय थांबलोय आम्ही, पण आता आम्हाला पोचायला कमीत कमी एक तास लागेल. हा बघा पेट्रोल पंप आहे.
असं ब्लॉक तयार मोठा
तिकडे झूम करा की तिकडे पप्पा गेल्या ते की कर
आले स्टॉप.
सगळे फॅमिली फॅमिली आम्ही चाललो आहे. आमची फॅमिली, आमच्या भावाची फॅमिली आणि दुसरा एक लहान भाऊ आहे, तो पेट्रोल भरायला थांबला आहे. आणि हवा चेक करायला चालल्या.
काय
हा तिकडे एक भाऊ गेला आमचा आणि हा इथं पेट्रोल भरतोय.
छान आहे बरं का, गुड जॉब गुड जॉब.
ही त्याची मंडळी, मुलगा. नाईकबाचे नाव चांग भलं.
आवाज मोठा आला पाहिजे.
वैष्णवी. कराडचे आमचे कुलस्वामी, बनपुरीचे कुलस्वामी नाईकबा मंदिर दर्शनासाठी आम्ही सर्व म्हण आमच्या घरचे सर्वजण आलेले आहेत. हा इकडं आमचा भाऊ बसलाय.
कुठून म्हणली सत्तर पाणी
हा हा बारका एक लहान भाऊ हा तर
वैभव, ए वैभव,
ही त्याची मंडळी.
एक पत्रिका घेऊन ये.
ओके. आणि आणि कुठे गेलं का सगळी चिल्लर गँग. हा बघा, हे आमचे गावचे माजी सरपंच आणि पोलीस पाटील यांची मालकीन. ठीक आहे. आणि हे आमची तो संसार आमचा सगळा चिल्लर फॅक्टरी.
चिल्लर फॅक्टरी, चिल्लर फॅक्टरी.
चला, आत्ता आम्ही नाईकबाच्या पायथ्याशी आलो आहे. आता इथून पुढे देवदर्शनाला चाललो आहे.
ती बॉटल आणता का काय?
इथून वरती डोंगरावरती जायचं आहे. असा इकडून रस्त्यावरती पायऱ्या गेल्यात पूर्णपणे वरती. आता आम्ही पायथ्याला आहे नाईकबाच्या. आता इथून वरती आम्हाला हा इकडून असा रस्ता गेला देवावरती जायला. चला डायरेक्ट आता देवाच्या दर्शनावरती जाऊया आणि देवाचं दर्शन घेऊया आपण. ओके, चला.
इथं आहे पंधरा रुपये वर.
झालंय.
नावाने चांग भले, नाईकबाच्या नावाने चांग भले.
पप्पा दुरी दुरी.
आता हा नाईकबाचा घाट चालू आहे. तुझा कॅमेरा झाला तुला इकडे जाता
दादा इकडे.
आता
सटाकला का नाही?
आता नाईकबाचं मंदिर इथून दोन किलोमीटर अंतरावरती आहे. आणि आता इथे घाट सुरू झालेला आहे. नाईकबाच्या नावाने चांग भले. स्थान हे बघा, मंदिर तर आहे. आता आता आम्ही मंदिराजवळ आलोय, दर्शनासाठी चाललोय. हे सर्व साहित्य सगळं घेतलंय. चला, काय झालं? अमर कुठे?
ते लागते ते.
आता
बरोबर आहे.
चला.
दोन्ही ना मग सोड.
मी बघ.
नाईकबाच्या नावे चांग भलं. चला.
आरसीबी ते जाय आरसीबी हा विराट कोहली.
सीएसके बस.
कोण? नाईकबाच्या नावे चांग भले. आता आम्ही मंदिरामध्ये पोहोचलोय नाईकबाच्या. नाईकबाच्या नाव चांग भलं. हा, किती सुंदर दिव्य भव्य असं मंदिर आहे नाईकबाच आमच्या. नाईकबाच्या नाव चांग भलं.